आपण पाहताय महाधुरळा.
मित्रांनो नमस्कार. महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज एक ऑगस्ट सकाळी आपण आता एकूण कोल्हापूर जिल्ह्यातील महापुरासंदर्भात आढावा घेत आहोत. काल राधानगरी धरणाचे सर्व दरवाजे उघडले होते, पण काल दिवसभरात आणि आज पहाटेपर्यंत जवळजवळ चार दरवाजे बंद झालेले आहेत. आता फक्त तीन दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सर्व दरवाजे उघडल्यामुळे थोडीशी भीतीदायक वातावरण तयार झालं होतं, पण आता हे दरवाजे बंद झालेले आहेत. तरीही ज्या पद्धतीने काल दरवाजे उघडले आणि आजपासून पुन्हा पावसाची शक्यता आहे, पुढचे चार दिवस ऑरेंज अलर्ट आहेत, त्यामुळे पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर अजूनही धोका फारसा टळलेला नाही हे जवळजवळ स्पष्ट होते, कारण शिरोळ तालुक्यात आकिवाट, राजापूर, राजापूरवाडी, बस्तवाड, खिद्र खिद्रापूर, टाकळी अशा अनेक गावात अजूनही महापुराची परिस्थिती कायम आहे. कुरुंदवाड, नरसिंहवाडी या गावात अजूनही पाणी आहे. आज सकाळी पंचगंगेची धोका जे काय पाणी पातळी आहे, धोक्याची जी पातळी होती ती आता कमी झालेली आहे, कारण धोका पातळी हा त्रेचाळीस फुटावर आहे आणि आज सकाळी बेचाळीस फूट पाच इंच या उंचीवरून पंचगंगा नदी आता वाहत आहे. म्हणजे धोका पातळीवरून पाणी कमी झाल्यामुळं तात्पुरता धोका टळलेला आहे. अजूनही पंच्याहत्तर बंधारे पाण्याखाली आहेत. इचलकरंजीची पाणी पातळी हळूहळू कमी होत आहे, ती आता सत्तर फूट दहा इंच आहे. तिथं एकाहत्तर फुटावर धोका पातळी आहे, तिथेही अजून इशारा पातळीच्या वर पाणी आहे. वारणेतला जो काही विसर्ग आहे तो अजूनही सुरूच आहे. जवळजवळ अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. फक्त इचलकरंजी, शिरोळ किंवा कोल्हापूर परिसरातच पूर नाही, तर आजरा, चंदगड, कागलच्या अनेक भागातही पुराचा संभाव्य धोका दिसतोय. भोगावती नदीमध्ये जे काय राधानगरी धरणातनं पाणी पाण्याचा विसर्ग आहे तो वाढलेला आहे. त्यामुळे आज पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत थोडीशी वाढ होण्याची शक्यता आहे, कारण काल सर्व दरवाजे उघडल्यामुळे आणि कोल्हापूरपर्यंत पाणी यायला किमान अकरा ते बारा तास लागतात, त्यामुळे थोडीशी आज वाढ होण्याची शक्यता आहे. सहा दिवसानंतर पंचगंगा धोका पातळीपेक्षा आत आलेली आहे, म्हणजे अजूनही इशारा पातळीच्या वरून ती वाहत आहे. अजूनही जिल्ह्यातले अनेक मार्ग बंद आहेत. जवळजवळ रा नऊ राज्य मार्ग आणि चव्वेचाळीस जिल्हा मार्ग अजूनही बंद आहेत.
काल दिवसभर जवळजवळ जिल्ह्यातल्या सतरा गावात अतिवृष्टी झाली. त्यामध्ये शाहूवाडी आहे, आंबा आहे, सरवडे आहे, कूर, गारगोटी, गवसे, चंदगड अशा अनेक भागात काल अतिवृष्टी झाली. त्यामुळे अजूनही पावसाचं प्रमाण कमी होत नाही. पुढील चार दिवसात तर पाऊस वाढणार आहे. तुळशी धरणातला विसर्ग वाढवलेला आहे. राधानगरी धरणातला विसर्ग सुरूच आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर धोका काही प्रमाणात टळला असला तरी तो निश्चितपणे थांबलाय असं म्हणू शकत नाही, कारण पुढचे चार दिवस पावसाचे आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर आपण पुढील व्हिडिओमधून कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यातील काही अपडेट जाणून घेऊया. धन्यवाद. पंचगंगा नदी धोका पातळीपेक्षा कमी इंचाने वाहत असल्यामुळं हा एक दिलासादायक आज कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या लोकांना दिलासा देणारी ही घटना आहे. काल सर्व दरवाजे राधानगरी धरणाचे उघडले होते, पण आता दरवाजे चार दरवाजे बंद झाल्यामुळं आणि केवळ तीन दरवाज्यातून पाण्याचा विसर्ग सुरू राहिल्यामुळं पंचगंगेची पाणी पातळी काही प्रमाणात कमी होण्याची शक्यता आहे. आजही इचलकरंजीची पाणी पातळी जवळजवळ सत्तर फूट दहा इंचापर्यंत आहे, म्हणजे ती धोका पातळीच्या जवळपास आहे. वारणा धरणातील एकूण पाण्याचा विसर्ग अकरा हजारापेक्षा अधिक सुरू आहे. कोयना धरणातील विसर्गही सुरू आहे. यामुळं एकूणच नद्यांच्या पाणी पातळीत संत गतीने कमी होत होत आहे. पूर ओसरलेल्या भागात साथीच्या रोगाची शक्यता आहे, त्यामुळं तिथल्या लोकांनी काळजी घेण्याची गरज आहे. सहा दिवसांनी पंचगंगा पाण्याची पातळी कमी झाली, पण ती यापुढेही कमी राहण्याची शक्यता वाटत नाही, कारण पुढील चार दिवस पावसाचे आहेत. शुक्रवार आणि शनिवार ऑरेंज अलर्ट आहे, त्यामुळं धोका टळलेला आहे, पण तो येत्या दोन तीन दिवसात पुन्हा येण्याची शक्यता आहे. तो येऊ नये हीच अपेक्षा आहे. धोका पातळी कमी झाल्यामुळं अनेक मार्गावरील वाहतूक आता सुरू झालेली आहे. काल दिवसभर जवळजवळ सतरा गावात अतिवृष्टी झाल्याचा नोंद झालेली आहे. अजूनही जिल्ह्यातील नऊ राज्यमार्ग आणि चव्वेचाळीस जिल्हा मार्ग बंद आहेत. एस टीची वाहतूक हळूहळू पूर्वपदावर आता येत आहे. आलमट्टी धरणातील पाण्याचा विसर्ग वाढवल्याचा फायदा आपल्याला होत आहे, कारण साडेतीन लाख क्युसेसने पाण्याचा विसर्ग तिथं सुरू आहे. आज रायगड, पुणे, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग अशा अनेक जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. निपाणी ते राधानगरी हा रस्ता अजूनही बंद आहे. कोयना धरण आता जवळजवळ एकाहत्तर टक्के भरलेला असून अजूनही वीस टी एम सी पाण्याची भरण्यासाठी गरज आहे. भोगावती नदीतून पंचगंगा नदीकडे जे काय पाणी येत आहे त्यामध्ये हळूहळू वाढ होत आहे.
येत्या गेल्या सहा दिवसानंतर पंचगंगा नदीनं धोका पातळी जी काय होती ती कमी झालेली आहे. त्यामुळे तो एक दिलासादायक आपल्याला गोष्ट आहे. कोल्हापूर ते पन्हाळा रस्त्यावरचं पाणी हळूहळू ओसरत आहे, पण पूर्णपणे वाहतूक अजून सुरू झाली नाही. केवळ दुचाकी वाहनांची वाहतूक आता या भा मार्गावरून सुरू झालेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता काळजी घेण्याची गरज आहे, कारण तात्पुरता धोका टळलेला आहे. पावसाचं प्रमाण अजून वाढण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर येत्या चार दिवसात पुन्हा पाणी वाढण्याची शक्यता आहे, पण नक्की नाही. यामुळं घाबरून न जाता काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं सर्व कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील नागरिकांना केलेलं आहे. विशेषतः नदीकाठावरील गावांनी अधिक काळजी घेण्याची अत्यंत गरज आहे, कारण पाणी कोणत्याही क्षणी वाढण्याची चिन्हे आहेत. धन्यवाद.